हिलर शामकुमार दुसाने राहायला नाशिकला आहे. महाराष्ट्रभर फिरतो, याचं मार्गदर्शन करतो शाळा कॉलेजेसमधून. आरोग्य म्हणजे काय हे समजून सांगतो आणि स्वतः निरोगी राहून इतरांच्या आरोग्याकडे लक्ष देतो. आपले परमपूज्य अखिलेशजी नाशिकला आलेत तर पहिल्यांदा माझ्याकडे आलेत आणि मग हळूहळू हा प्रचार प्रसार सुरू झाला. तर मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की अशा व्यक्तींची थाप माझ्या पाठीवर पडली, त्यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला, मला आपलंसं केलं आणि मला माझ्या जीवनाचा रस्ता दिला. माझं वय आज 62 वर्ष आहे. मला 110 वर्ष जगायचं आहे आणि मग हे जगण्यासाठी त्यांनी मला स्फूर्ती दिली. तप सेवा सुमिरण काय आहे हे आज गेल्या 3 दिवसात तुम्ही समजत असाल. समजणं खूप कठीण आहे आणि तसं खूप सोपं आहे. मला 100% सोरायसिस होता, 100% सोरायसिस म्हणजे हे सगळं काळं झालेलं, डोक्यातून कोंडा पडायचा, अंगावरतून स्काल्प निघायची, झोपलं तर खाजवल्यावर पुडी बांधता येईल एवढा खाली जमा व्हायचा. मी रोज पुड्या बांधायचो, अशी पुडी बांधायची आणि टाकायचं, है ना. माझं 5 स्टार ॲम्युनिटीचं जीवन होतं, खूप पैसे मिळायचे, 80-82 किलो वजन होतं आणि 5 स्टार म्हणजे 5 स्टार हॉटेलला राहणं, चांगला प्रवास करणं, अशा तऱ्हेचं जीवन जगत होतो. आजच्या 35-40 वर्षापूर्वी मुंबईला माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट होतं, रेडीमेड गारमेंटचं. ऑल इंडिया लेवलला काम करायचो, एक्सपोर्ट करायचो, खूप पैसा मिळवायचो. पण आजार कोणता होता मला? सोरायसिस. बायको पण जवळ यायला घाबरायची, बाकीचे लोक हात नव्हते मिळवत माझ्याशी. तेव्हा असं वाटायचं की स्वतःला आत्महत्या करून घ्यावी, मरून जावं, संपलं. पण पैसा डोक्यात होता, पैसा मिळवणं आणि चांगलं म्हणजे खूप भारी खाणं. तेव्हा 50 रुपये 100 रुपयाची कॉफी पिणं, त्यावेळेस 2 रुपयाला 3 रुपयाला कॉफी मिळायची, पण आम्ही 50ची प्यायचो.
अकोल्याला काजळे म्हणून या पंथामधले जुने हे आहेत, हरी काजळे, त्यांनी मला पत्ता दिला की बा तुम्ही औरंगाबादला जा, औरंगाबादला सेमिनार चालू आहे, पाटील सर घेतात तिथे, आणि मला जायला सांगितलं. मी अकोल्यावरनं जळगावला आलो, जळगाववरनं औरंगाबादला गेलो. तुमच्या नशिबात ज्या दिवशी बरं व्हायचं लिहिलेलं आहे त्या दिवशी कोणी अडवू नाही शकत. पॅथी ठरलेली आहे, माणूस ठरलेला आहे आणि बरं होणं लिहिलेलं आहे, पण ती वेळ यायला पाहिजे. मी त्या दिवशी तिथे गेलो, सगळ्यांशी भेटलो. त्यांच्याकडे काही औषधच नाही म्हटल्यावर संपलं ना. एक दिवसभर त्यांचं ते अटेंड केलं, त्यांच्या अवतीभोवती फिरलो. पण काजळेंनी अखिलेशजींना फोन केला होता आणि एक मी पाठवलेला माणूस आहे, त्यांनी पाठवला म्हणून त्यांनी मला वेळ दिला. मग त्या सेशनमध्ये मला घेऊन बसलेत, नासिक को है ना मैं आपके घर पे आऊँगा और आपसे होने वाला है, ये सब हो जाएगा, ये करोगे, असा दावा केला त्यांनी. मी एकदम म्हणजे माझी वर्स लाईफस्टाईल होती, 50 कप चहा प्यायचो, सगळं घाण घाण खायचो, घाण खायचो म्हणजे स्पायसी ऑइली असं सगळं. सकाळी उठल्या उठल्या मला जेवण लागायचं, नाश्ता लागायचा, असं मोठा कप भर ग्लास असतो ना, मोठा ग्लास, इतका भरून मी चहा प्यायचो. आणि त्यांनी मला सांगितलं तुमको चाय छोडना पडेगा, ऐसा करना पडेगा, वैसा करना. मी सगळं ऐकलं, हसायचो मनातल्या मनात, ये सब मेरे से नहीं होने वाला, सॉरी. आणि ते मला म्हणायचे ये सब होने वाला है. आणि हे जे तो जो कॉन्फिडन्स आहे ना, तो जगात दुसरा कोणाकडे नाही आहे, फक्त तप सेवा सुमिरणकडे. मी एकट्यासाठी ते मुंबईवरनं नाशिकला आलेत. मी 1 BHK मध्ये राहतो आजही, त्या रूममध्ये ते राहिलेत आणि माझ्या फॅमिलीसोबत त्यांनी हे सगळं शेअर केलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज मी जीवनातला सगळ्यात सुखी प्राणी आहे. जर तुम्हाला कोणी सांगितलं ना की सुखी माणसाचा शर्ट घेऊन या, तर माझा घेऊन जा. मला ताणच नाही राहिला. याची मला अडचणच होती, मला ताणच राहिला नाही, इतका सुखी झालो मी. येतोय आवाज ना? आता जीवनाचं रहस्य काय? जन्माला आलो, ज्या दिवशी जन्माला आलो ना त्या दिवशी मॅन्युफॅक्चरिंग डेट पडली, त्याची एक्सपायरी डेट पण त्या दिवशीच लिहून आलेली, फक्त तुम्हाला आम्हाला माहिती नाही. मग ही माहीत नसल्यामुळे माणूस आहे ना खूप घोटाळतो. आता मी तुम्हाला सांगितलं मला 110 वर्ष जगायचंय, का बरं सांगितलं?
खूप लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? ते ना स्वतःला माइंडली डिस्टर्ब होऊन जातात. आता काय करायचं, आता जीवनात काय आहे, आता संपलं सगळं, माझं वय झालं, माझ्याकडनं होत नाही. अहो, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुमच्याकडनं सगळं काही होणार आहे. हा जो मेंदू आहे ना, हा क्रिएटर आहे, याला रोज चांगली ऑर्डर द्या. मी 100 लोकांना सांगतो मला 110 वर्ष जगायचं आहे. फायदा काय झाला माहिती आहे? मला सर्दी, पडसं, खोकला, थंडी, ताप, अंग कचकचणं, झोपून राहणं, TV पाहणं हे कधीच होतच नाही. मी सकाळी 4ला उठतो, रात्री 11ला झोपतो आणि दिवसभर मी